अ, सर, तुम्ही जे आरोप केले होते त्याच्यावर सुनावणी झाली, नेमकं काय अ, सांगणे, आज काय काय नेमकं घडामोडी?
नाही, मी जे आरोप केले होते त्याचा पुरावा मी त्याचे पुरावे दिले होते आणि त्या अनुषंगाने एक तीन मेंबर्सची कमिटी तयार करण्यात आलेली आहे. त्या तीन मेंबर कमिटीने आपल्या स्तरावर आपली रिपोर्ट तयार केलेली आहे. प्रिलिमिनरी रिपोर्ट जे आहे ते त्यांनी तयार करून जे ऑफिसर आहे इन्चार्ज त्यांना दिलेली आहे. ते प्रत आम्हाला मिळालेली नाही आहे. ते मिळाल्यानंतर त्यांच्या इनिशियल रिपोर्टमध्ये काय आलेलं आहे ते बघून मग पुढची तारीख देण्यात आलेली आहे. येणाऱ्या वेनसडे पाच तारीख पाच तारीख आहे वाटतं, तर पाच तारखेला पुढची सुनावणी होणार आहे. तोपर्यंत जे जे त्यांची इन्क्वायरी कमिटीची रिपोर्ट आहे आणि मी जे तक्रार केलेली आहे ते माझ्या विरोधातले जे कॅन्डिडेट होते त्यांना ते कॉपीज पाहिजे होती, तर ते इनिशियल ते सबमिशन जे व्हायचं होतं ते झालेलं आहे. आता पुढची तारीख जी आहे ते पाच तारखेला असणार आहे.
एकूण हा निकाल कधीपर्यंत लागेल, काय अंदाज?
मला माहीत नाही आहे. मी तर स्पष्टपणे सांगतो की इलेक्शनचा निकाल जे आहे ना ते लवकरात लवकर व्हायला पाहिजे, नाही तर ते कुर्सीवर जाऊन बसतात बसणार आणि त्यांना असं हो होणार की आता काही होणार नाही, सरकार स्थापन झालेली आहे. म्हणून माझा माझी अपेक्षा हे आहे की ते दररोज त्यांनी त्याची हिअरिंग घेतली तर दोन तीन चार दिवसामध्ये त्याचा निपटारा. मला काही जास्त सांगायचं नाही आहे, माझ्याकडे सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स आहे. मी ते आज एन्क्वायरी कमिटीला हे सांगितलेलं आहे. मी काहीही तुम्हाला लेखीमध्ये देण्याची आवश्यकता नाही आहे. मी सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स दिलेले आहे की काय काय होतं, कशा प्रकारचे पैशाचं वाटप करण्यात येत होतो, कशा प्रकारचे इंक लावण्याचा प्रकार जे होतं, हे जे सगळे इलेक्शनमध्ये जे धंदे सुरू होते ते सगळं पुराव्यासहित दिलेले आहे. आता त्यांच्यावर आहे की त्यांनी लवकरात लवकर ते, माझी अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर ते त्याचा न्या निकाल द्यावा, कोणत्याही बाजूने द्या पण द्या लवकर.
अ, सर, विषय असा दुसरा असा की अ, जे काही महाविकास आघाडीचे जे काही अ, पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, त्यांनी ईव्हीएम वर मोठा आरोप केलाय आणि ते त्या विरोधात अ, रान म्हणजे अ, एक अ, मोठी चळवळ करण्याच्या प्रक्रियेत आहेत. तुम्हाला काय वाटतं ईव्हीएमच्या बाबतीत आणि तुम- तुम्ही त्यांच्यासोबत राहणार?
नाही, मोदी साहेबांचा खूप प्रेम आहे ईव्हीएम मशीनवर, ते त्यांचा एक खूप जवळचा संबंध आहे ईव्हीएम मशीनवर. लोकांना जे नाही पाहिजे तर तुम्ही बळजबरी कशाला करता? हं? म्हणजे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकांना ईव्हीएम मशीन नाही पाहिजे, पण फक्त ईव्हीएम मशीन तुमच्या फायद्यासाठी तुम्ही वापरत असेल तर तुम्ही फेकून द्या ना. म्हणजे तसंही ईव्हीएम मशीनच्या अगोदर बॅलेट पेपरवर अनेक वर्ष निवडणूक झालेली आहे ना, मग आपण का जबरदस्ती करत आहे की नाही? आम्ही सांगत आहे तुम्हाला ईव्हीएम मशीनचा वापरच करायचा आहे, लोकांचा विश्वास नाही आहे त्याच्यावरच. तर तुम्ही फेकून द्या. एक इलेक्शन विदाऊट ईव्हीएमचा करून बघा, मग कळेल तुम्हाला किती ताकद आहे तुमची.
पण कोर्ट म्हणतंय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महावि- महाविकास आघाडीला ज्या काही जागा मिळाल्या होत्या त्यावेळेस तुम्हाला ईव्हीएम चाललं, मग आता का तुमच्या विरोधात गेल्यानंतर चाललं?
बघा, या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचे इलेक्शनचे रिझल्ट्स आलेले आहे ते बघता आपल्याला कळेल की म्हणजे खूप सारे असे कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत ज्याचा निकाल जे आलेला आहे ते खूप संशयास्पद आहे. म्हणजे कुठेतरी एक गावामध्ये तीनशे मतं अ, म- झालेले आहे, तीनशे वोटिंग झालेली आहे, निकाल सहाशेचा अ, आलेला आहे. एक कॅन्डिडेट आहे तो म्हणतो कमीत कमी माझ्या परिवारातले चार मतं तर काउंट करा, अ, माझ्या बायकोचा, माझ्या आईचा, माझ्या मुलगाचा, माझा स्वतःचा, ते मतं आम्ही चार लोकांचाच बोलतो. अ, तर ते दोन दोन मतं ही भाजपने आपल्या खिशात टाकलेलं आहे. ते स्वतः त्यांची आई म्हणतं. असे अनेक असे प्रकरण अ, आहे की ज्याच्यामध्ये क्वेश्चन मार्क निर्माण अ, होतो. अ, तर लोकांना नाही पाहिजे ना, मग कोर्टानेही सांगा ना. अ, कोर्टाचाही काय इंटरेस्ट आहे की नाही मोदी साहेब म्हणत आहे की ईव्हीएम मशीन तर नाही, ईव्हीएम मशीनवरच होणार. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जे लोकांना पाहिजे ते लोकांना आपल्याला द्यायला पाहिजे.
नाही, मविआनं जर का लढा उभारला तर तुम्ही सहभागी होणार का किंवा वेगळे?
हंड्रेड पर्सेंट आम्ही हंड्रेड.